हे तीन बटनचे गाऊन, साईड पॉकेट येतो याला आणि फ्री साईज आहे आणि प्युअर कॉटन, शंभर टक्के कॉटन, फ्री साईज आहे आणि तीन बटनचे, दोन बटनचे बटन.
फ्री साईज आहे. हे ड्रेस मटेरियल आहे आणि किती बाय किती असतं?
ही अडीच टॉप येतो, अडीच बॉटम येतो, अडीच दुपट्टा येतो.
दुपट्टा.
टोटल साडेसात मीटर.
गुढीपाडव्यानिमित्त हाफ कुर्ते पण अवेलेबल आहे.
ओके, गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला असे हाफ कुर्ते पाहिजे असतील तर तेही आहेत.
हाफ कुर्ते मिळेल तुम्हाला.
हे कॉटनमध्ये आहे दादा?
हां, शंभर.
बरं, असे
जे तुम्हाला पार्टीवर, फंक्शन वेअरसाठी, साडीवर हे वेअर करण्यासाठी छान आहे.
छान आहेत. ओके, आणि काय प्राईस आहे याची?
दोनशे पंचवीसचा डिस्काउंट करून एकशे एकशे ऐंशी रुपयाला.
तुम्हाला तुम्ही ते बघाल तर आपल्याला इथे फोर एक्सेल बघायला मिळेल.
फोर एक्सेल हे फक्त चारशे रुपयाला बसणार तुम्हाला डिस्काउंट
चारशे रुपये. ओके, रिच पल्लू. ओके, रिच पल्लू म्हणून ही साडी आहे. काय प्राईस आहे याची?
पंचवीसशेची आहे, डिस्काउंटमध्ये दोन.
पंचवीसशे. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ओल्ड पनवेलला हातमाग व यंत्रमाग कापडाचं भव्य प्रदर्शन आणि ते स्वतः मॅन्युफॅक्चर आहेत. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला चादर, कुर्ती, साड्या, वेगवेगळ्या प्रकारचे टॉवेल, सोलापुरी कॉटन सहावार नऊवार साडी, तसेच मदुराई साडी, धारवाड साडी, कॉटन ड्रेस, खादी ड्रेस असे विविध प्रकारचे तुम्हाला ड्रेस मटेरियल्स वगैरे बघायला मिळणार आहेत. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. बावीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत हे प्रदर्शन इथे भरवण्यात आलेलं आहे. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे पूर्ण डिटेल, तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे ओल्ड पनवेलला. समोरच आपल्याला पनवेल महानगरपालिका दिसते आहे आणि इथे बाजूलाच तुम्ही बघाल तर राष्ट्रपिता महात्मा गांधी उद्यान आपल्याला इथे बघायला मिळेल. त्याच्याबरोबर समोरच आपल्याला इकडे गोखले सभागृह बघायला मिळेल आणि इकडेच हातमाग व यंत्रमाग कापडाचे भव्य प्रदर्शन व विक्री आहे. विशेष सूट, वीस टक्के सूट आहे प्रत्येक ह्याच्यावरती आणि हे स्वतः मॅन्युफॅक्चर आहे मित्रांनो. आणि बावीस मार्च ते सहा एप्रिलपर्यंत हे प्रदर्शन इकडे आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे इथे स्टॉल बघायला मिळतात. तर चला आता आपण आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि ह्या आपण स्टॉलवरती बघतोय. काय काय आहे दादा आपल्याकडे?
कॉटन हँडलूम साडी आहे,
कॉटन हँडलूम साडी ना,
धारवाड व्हरायटी आहे, मदुराई कॉटन आहे, पटोला कॉटन आहे.
पटोला कॉटन. हे विथ ब्लाऊज येते का?
ब्लाऊज पीसचे सर्व साडी आहे.
ओके,
पटोला मसराई,
एक साडी आपण बघतोय आणि तुम्ही कापड बघू शकतात.
पटोला मसराई, हिरकली कॉटन.
हे कॉटनमध्ये येतं?
हो, कॉटनमध्ये हिरकली कॉटन साडी आहे.
ओके, हिरकली कॉटन साडी.
पटोला साडी.
पटोला सिल्क. तर तुम्ही बघतात आहेत, खूप सुंदर अशा आपण साड्या बघतोय, व्हरायटीज आहेत.
साधी सिल्क साडी आहे, फॅन्सी व्हरायटीमध्ये येते.
ही खादी सिल्क आहे, फॅन्सी व्हरायटीमध्ये खादी सिल्क तुम्ही ते बघू शकता. नेसलात तर अशी दिसेल.
तर लग्न सीझनामध्ये फॅन्सीमध्ये येते, रिच पल्लू.
ओके, रिच पल्लू.
हम्म.
ओके, रिच पल्लू म्हणून ही साडी आहे. काय प्राइस आहे याची?
पंचवीसशेची आहे, डिस्काउंटमध्ये दोन हजारला बसेल.
पंचवीसशे आणि डिस्काउंटमध्ये दोन हजार.
हो, हे अठराशे पंच्याहत्तर, डिस्काउंटमध्ये पंधराशेला आहे.
आणि ही कशी आहे? ओके, अठराशे पंच्याहत्तर आहे, डिस्काउंटमध्ये पंधराशे रुपयाला तुम्हाला ही साडी बघायला मिळेल. तसंच इथे पुढे आलात तर ही पण एक सुंदर आहे ग्रीनमध्ये. ही कशी आहे?
बाराशे रुपये, पंधराशे डिस्काउंट बाराशे.
बाराशे.
प्रत्येक याच्यावरती प्राईस लावलेला आहे.
ओके, प्रत्येकावरती आपण इथे बघतोय प्राईज आहे.
पैठ सेमी पैठणी आहे.
ओके, सेमी पैठणी पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. अवघे काही दिवस उरले गुढीपाडव्यासाठी, तर नक्कीच आपल्याला गुढीपाडव्यासाठी खरेदी करायची असेल तर खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळेल. हे बाटिकमध्ये आहे ना?
हो, बाटिक प्रिंटेड कॉटनमध्ये होते ते.
ओके, बाटिक प्रिंटेड कॉटनमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये आपण इथे व्हरायटी बघू शकतो.
बाटिक सिल्कमध्ये पण बाटिक सिल्क
ही सिल्क, बाटिक सिल्कमध्ये आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही बाराशे रुपयाची, पंधराशे डिस्काउंटमध्ये बाराशे.
ओके, डिस्काउंटमध्ये तुम्हाला बाराशेला मिळणार आहे.
खादी कॉटन आहे.
खादी कॉटन आहे. खूप साऱ्या व्हरायटीज आपण इथे बघतोय खादी कॉटन.
डिस्प्ले
तर आपण इथे समोरच बघाल तर खूप सुंदर असा त्यांनी डिस्प्ले लावलेला आहे आणि इथे आपल्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये साड्या वगैरे बघायला मिळतील. आपण पुढे बघतोय खादी लिलनमध्ये तुम्हाला साड्यांच्या व्हरायटीज पाहिजे असतील तर त्याही आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
बाराशे पन्नास डिस्काउंट हजार.
ओके, डिस्काउंटमध्ये हजारला, हजार रुपये, बाराशे पन्नास प्राईज आहे. हजार रुपयामध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथेही तुम्हाला खूप साऱ्या अशा व्हरायटीज बघायला मिळतील साड्यांमध्ये.
सर ड्रेस मटेरियल त्याचे सर ड्रेसेस पाचशेपासून चालू आहेत.
सगळे हे ड्रेस मटेरियल आहेत ना? बरं, कसे आहेत ते ड्रेस मटेरियल?
प्रिंटेड कॉटन साड्या आहे, मधुबनी आहे, बाटिक आहे,
ओके, पुढे आपण बघतोय तर प्रिंटेड बाटिकमध्ये आपल्याला इथे ड्रेस मटेरियल बघायला मिळते. पाचशे रुपयापासून सुरुवात आहे.
दुपट्टा
इथे पुढे आपण बघितलं तर दुपट्टा आहे.
फुल फॅन्सी
ओके, फॅन्सी दुपट्टा. काय प्राइस आहे याची?
पंधराशे डिस्काउंट बाराशे.
ओके, बाराशे रुपयाला तुम्हाला डिस्काउंटमध्ये बघायला मिळेल असे दुपट्टे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत.
इकतमध्ये कापड आहे, कुर्तीचं कापड आहे.
ओके, इकतमध्ये कुर्त्यांचं कापड आहे इथे आपण बघतोय. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन आणि कलर व्हरायटीज खूप बघायला मिळतील. ह्यांची काय प्राइस आहे?
हे डिस्काउंटमध्ये पाचशे रुपयाचं पीस आहे,
पाचशे रुपयाला पीस आहे. ओके, आणि काय मीटरमध्ये असेल हे?
दोनशे रुपये पर मीटर.
ओके, दोनशे रुपये पर मीटर आहे. दोनशे रुपये पर मीटरमध्ये तुम्हाला इकडे कुर्ती जर तुम्हाला स्वतः शिवायची असेल तर त्याच्यामध्ये कापड तुम्हाला पाहिजे असेल तर ते कापड पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसं इथे खूप साऱ्या व्हरायटीज आपण बघू शकतो. पाठीमागे आपण सुंदर असा साड्यांचा डिस्प्ले बघू शकतो. आपण पुढे बघतोय हे बाटिकमध्ये आहेत ना?
बाटिकमध्ये आहे, कलमकारी आहे, इकतमध्ये आहे.
बाटिकमध्ये ब्लाऊज पीस आहे, कलमकारीमध्ये आहे, इकतमध्ये ब्लाऊज पीस आहेत, असे व्हरायटीज आहेत. आणि यांची काय प्राइस रेंज आहे?
हे दोनशे रुपये पर मीटर.
दोनशे रुपये पर मीटर जर तुम्हाला ब्लाऊज पाहिजे असेल तर तेही त्यांनी ठेवलेले आहेत. तिथे कलर बघू शकतात बाटिकमध्ये. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय दादा आपल्याकडे?
सोलापूर टावेल्स वगैरे
पंचा टावेल्स एकशे पंचवीस रुपये किंमत आहे, डिस्काउंट प्राइस आहे शंभर रुपयाला.
पंचा टॉवेल वगैरे आहे. ओके, डिस्काउंटमध्ये शंभर रुपयाला.
हे वीस साईजची डिस्काउंट प्राइस शंभर रुपयाला.
बरं,
आणि फुल साईजमध्ये पण आहे, एकशे पंच्याहत्तर ते एकशे चाळीस रुपयेपर्यंत.
फुल साईजमध्ये. ओके, एकशे पंच्याहत्तरचं एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये, वीस टक्के डिस्काउंट आहे आपल्याकडं.
ओके, वीस टक्के डिस्काउंट आहे.
हे पंचेचे टावेलची क्वालिटी आहे सगळी.
ओके, तर लग्न सराई आहे जर तुम्ही गावी जात असाल.
शंभर रुपयापासून ना दोनशे रुपयेपर्यंत टावेलची क्वालिटी आहे तुमच्या, दोनशेपर्यंत क्वालिटी आहे.
ओके, शंभर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत टॉवेलचे क्वालिटीज आहेत, व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते.
सिंगल बेडचे बेडशीट्स आहेत, सिंगल दोनशे रुपयापासून ना सहाशे रुपयापर्यंत क्वालिटी आहे सिंगल.
हां, सिंगलची.
हां, आणि डबल बेडची सहाशे रुपयापासून बाराशे रुपयापर्यंत क्वालिटी आहे.
ओके, बरं, आणि त्याच्यामध्ये काय साईज येणार आहेत?
सिंगलचे साठ बाय नव्वद, पाच फूट बाय साडेसात फूटचे साईज येणार आणि डबलचं सात फूट बाय आठ फूट येणार.
ओके, पिलोक्स कवर येतील ना त्यात?
सिंगलला विदाऊट कवर येणार आणि डबलला विथ कवर येणार.
ओके, विथ कवर आहे ना.
हो, आणि सोलापूर चादरी पण आहे, सतरंज आहे, सतरंज हे सोलापूर चादरी आहे का,
सतरंज आहेत. ओके, आपण हे बघतो, ही सोलापुरी चादर आहे ना दादा? बरं, काय प्राईस आहे यांची?
हे पाचशे रुपयाची क्वालिटी आहे, डिस्काउंट प्राईस आहे.
पाचशे. ओके
आणि साडेपाचशेची क्वालिटी आहे, हे साडेसहाशेची क्वालिटी आहे,
ओके, तर आणि सतरंजा कशा आहेत?
डिस्काउंटचे प्राईस आहे सगळे. सतरंजा पण आहे इथं. हे सहाशे रुपयाची क्वालिटी आहे, मखमली आणि कॉटनची साईज आहे सतरंजी.
ही सतरंजी.
हे फोर विविंगमध्ये येतो, कॉटन आणि मखमलची क्वालिटी येणार.
हां,
धागा कॉटन आणि मखमलची क्वालिटी सॉफ्ट येतो, गालीच्या सारखा वापरायला येतो, दोन्हीकडनं यूज करू शकतो. याला मशीन वॉश हँड वॉशही करू शकतो.
दो ओके, मशीन वॉश आणि हँडवॉश चालेल.
चादर हो, मशीन वॉश हँड वॉश दोन्ही करू शकतो. ऑल ओव्हर सीझन तुम्ही यूज करू शकतो, गरम वगैरे काय होणार नाही, सॉफ्ट फिनिशिंग असतात. आणि आपल्याकडे हे चादरीचे प्रकार आहेत, रजाईचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये सोलापुरी चादरी आहे, सतरंजी आहे
ओके ओके ओके, चादर आणि रजाईचे आपल्याला इथे प्रकार बघायला मिळतील.
आणि पायपुसण्या वगैरे आहेत.
तर खाली आपण बघतोय तर पायपुसणे वगैरे आहेत. कसे ते प्राइस काय यांची?
तो डिस्काउंट प्राइस सत्तर रुपयेपर्यंत, हा सत्तर रुपयाला डिस्काउंट प्राइस, एकशे वीस रुपये.
सत्तर रुपये. ओके, हा कसा आहे? हा एकशे वीसला आहे. बरं, तर आपण इथे पुढे बघितलं तर ह्याही चादरी आहेत ना?
नाही, हां, हे बेडशीट्स आहेत तर हो, साठ बाय नव्वदची साईज येतो, दोनशे पन्नास रुपयाला डिस्काउंट प्राइस
बेडशीट आहेत. ओके, हां, ओके, साठ बाय नव्वदची साईज आहे.
साईज आहे.
ओके
पाच फूट बाय साडेसात फूट आहे आणि तीनशे बारा रुपये किंमत आहे, दोनशे पन्नास रुपयेपर्यंत येईल, वीस टक्के डिस्काउंट आहे.
ओके, दोनशे वीस टक्के डिस्काउंट, दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला असे बेडशीट बघायला मिळतील जर तुम्हाला गावी वगैरे घेऊन जायचे असतील तर. तसंच आपण इथे आपण पुढे बघितलं तर दादांकडे आपल्याला ओके बेडशीट, चादर आणि टॉवेल्स.
हे सगळे बेडशीट्स, चादरी, टावेल्स, हे टावेल्स आहेत, हे कॉटनचे टावेल्स आहेत. दीडशे रुपये किंमत आहे, एकशे वीस रुपयाला येते, वीस टक्के डिस्काउंट.
ओके, एकशे वीस रुपयाला तुम्ही असे टॉवेल्स बघू शकतात.
येस, प्युअर कॉटनचे सोलापुरी हँडलूम कॉटन म्हणतात त्याला, पूर्णपणे कॉटन येणार, पाणी ऑब्झर्व करायला चांगले असतात आणि वापरायलाही छान क्वालिटी असते.
ओके ओके, बरं, तर आपण इथे बघितलं. अजून आपल्याकडे काय काय आहे दादा?
नॅपकिन्स वगैरे आहेत, रुमाल आहेत कॉटनचे, अशा कॉटनचे नॅपकिन्स वगैरे आहेत. हा दीडशेला चार आहे, डिस्काउंट प्राईस एकशे वीस रुपयाला चार पीस आहे. अशा व्हाईटमध्ये न्या रुमाल्स वगैरे आहेत, शंभर रुपयाला चार पीस मिळतात.
ओके, शंभरला चार पीस आहेत व्हाईटमध्ये.
हो, शंभर रुपयाला चार पीस येतात. आणि असं सॉफ्टमध्ये फिनिशिंगमध्ये पण येतात. हे एकशे चाळीस रुपयाला चार पीस येतात.
हे एकशे चाळीस रुपयाला चार पीस.
चार पीस येतात.
बरं,
हा शंभर रुपयाला चार पीस येतो.
शंभरला चार पीस.
ह्या कॉटनच्या क्वालिटी असतात.
ओके, कॉटनची क्वालिटी ना?
हो हो
ओके. आणि आपण बल्क ऑर्डर घेतो का?
हो, बल्क पण ऑर्डर घेतो.
बरं, ऑर्डर घेतो ना.
हो हो.
बरं, जर कोणाला बल्क ऑर्डर वगैरे पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
आणि नाही, कॉन्टॅक्ट नंबर आमचा कॉम्प्लेट डिस्प्लेला.
अ, आपल्याला डिस्प्लेला दिसेलच. ओके, तर डिस्प्लेवर आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच.
हो हो, कॉन्टॅक्ट नंबर.
तर ह्याच्यामधले कोणतेही तुम्हाला व्हरायटीज किंवा काय कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला येऊन इथे भेट देऊ शकतात किंवा दादांना कॉन्टॅक्ट करू शकतात. चला, आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. एक cotton sari, dress material, Irkal sari आणि असं टॉपसाठी कापड आहे, प्युअर कॉटन, मल कॉटन, तर भरपूर व्हरायटी असतात.
बरं,
हे असं इरकल साडीमध्ये असं आपलं टोप पदर इरकल असतो, प्युअर कॉटनमध्ये येतो.
ओके, प्युअर कॉटन. ही विथ ब्लाऊज येते का?
हो, हे विथ ब्लाऊज पीस येतो. ह्याच्यात हे असं प्युअर कॉटनमध्ये काठपदर येतो मिररचं.
काठपदर. ओके
हे असे टेम्पल बॉर्डर म्हणून येतो. हे असं रिच रिचमध्ये येतो, क्वालिटी वगैरे वेगळा येतो, कापड वगैरे.
ओके, हे विविंग केलेलं आहे ना?
हो, विविंग केलेला असतो पूर्ण. हो, हे असं हे दोन हजार आहे, सोळाशे पर्यंत असतो
पूर्णपणे विविंग केलं आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे? ओके, दोन हजार सोळाशेपर्यंत येईल.
येतो. हे ह्याच्यातलं ड्रेस मटेरियल येतो.
ओके, ही ड्रेस मटेरियल आहे. आणि किती बाय किती असतं?
हे अडीच टॉप येतो, अडीच बॉटम येतो, अडीच दुपट्टा येतो.
दुपट.
टोटल साडेसात मीटरचा सेट असतो.
ओके,
ह्याच्यात हा एक कॉटनमध्ये येतो. हे पटोला प्रिंट प्युअर कॉटन असतो, म्हणजे आता खास उन्हाळ्यासाठी वापरला जातो ना, तो मल कॉटन असतो.
वापरलं जातं.
ह्याच्यात हे कसं, ह्याच्यामुळे कसं घाम वगैरे फुटत नाही, काही नाही, थंड असतो.
बरं,
कुठेही तुम्ही म्हणजे असं लवकर नेसू शकता. असं काय याला इस्त्री स्टार्च काही लागत नाही काय.
ओके ओके, लवकर घालू शकतो आपण आणि काही प्रॉब्लेम नाही.
हो, लगेच यूज करता येतं. याला इस्त्री स्टार्च वगैरे काय असं काय लागत नाही, काही नाही.
ओके, लागत नाही. ओके, ह्यांची काय प्राइस रेंज आहे?
हे हे पंधराशेच आहे, बाराशे पर्यंत येतो.
बरं,
ह्याच्यात आहे सतराशे पन्नास, चौदाशे, विथ ब्लाऊज पीस येतो.
ओके,
ह्याच्यात अजून एक येतो, हा सिल्कचा ग्लेज असतो, कॉटन सिल्क मिक्स असतो. हे बावीसशे पर्यंत येतो.
हे बावीसशेपर्यंत.
हे पूर्ण विविंग केलेलं आहे, प्रिंट राहत नाही, काही नाही.
ओके, ही विविंगची साडी आहे ना?
कापड हो पूर्ण विविंग असतो, कापड क्वालिटी वगैरे चांगलं आहे.
ओके
ह्याच्यात वेगळं पाहिजे तर असं वेगळं ड्रेस मटेरियलमध्ये पण येतो पटोलामध्ये.
ओके, पटोलामध्ये
हे असे अडीच मीटर बॉटम येतो, हे अडीच मीटरचे टॉप येतो, हे अडीच मीटर अशी दुपट्टा येतो.
अडीच मीटरचा दुपट्टा आहे.
हो, फोर्टी फोर पन्ना असतो पूर्ण दुपट्टा. किती हाईट असू द्या, पर्सनॅलिटी असू द्या, त्यांना आरामात बसतो.
ओके, ह्याची काय रेंज बोलला त्या सेटची?
पूर्ण सेट असतो. हे पंधराशेचे बाराशे पर्यंत येतो. याच्यात भरपूर पुष्कळ व्हरायटी असतात. याच्यात नको असेल तर आजकाल कसं jeans, leggings, salwar, black and bottom, त्याच्यावरती तुम्ही टॉप म्हणून कलमकारी असं पटोला वगैरे यूज करू शकता तुम्ही.
कस ओके, आणि
असं हे अडीच मीटरचा एक टॉप असतो.
आणि काय रेंज आहे ह्याची?
हे सहाशे पंचवीस आहे, डिस्काउंट जाऊन पाचशे रुपयेपर्यंत येतो.
पाचशे रुपयापर्यंत आहे.
बाकी असं व्हरायटी पण आपल्याकडे भरपूर लावलेलं आहे, पुष्कळ व्हरायटी आहेत.
ओके,
तर शंभर ते सव्वाशे व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि सगळे हँडलूमवरती बनवलेले असतात सगळे.
ओके. तर पाठीमागे बघितलं तर आपल्याला खूप सुंदर असं कलेक्शन आणि पाठीमागे डिस्प्ले त्यांनी लावलेला आहे. साड्यांमध्ये व्हरायटीज आपण बघितली. तसेच अ, तुम्ही इथे ड्रेस मटेरियल वगैरे बघितले. तर ह्याच्यामध्ये कोणतेही ड्रेस मटेरियल किंवा काही साड्या वगैरे आवडल्या तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्प्लेवर कॉन्टॅक्ट दिसतच असेल आणि खूप सुंदर अशा व्हरायटीज आहेत. अ, गुढीपाडवा वगैरे काही दिवसांवरती आलेला आहे. जर तुम्हाला असे काही मटेरियल किंवा साड्या वगैरे घ्यायच्या असेल तर नक्कीच तुम्ही या एक्झिबिशनला येऊन इकडे व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय?
खादीचे शर्ट वगैरे येतील जेंट्ससाठी.
ओके, खादीचे शर्ट आहेत आपल्याकडे. बरं,
समरसाठी व्हाईट स्पेशल पण बरेचसे व्हरायटी आहे. व्हाईटमध्ये व्हरायटी आहे.
व्हाईटमध्ये. ओके, हे हाफ हाफमध्ये आहेत की?
फुलमध्ये मिळेल, हाफमध्ये मिळेल, दोन्ही व्हरायटी मिळेल तुम्हाला, दोन्ही मिळेल.
ओके, फुल आणि हाफमध्ये दोन्हीमध्ये मिळेल. बरं, ह्याची काय रेंज आहे?
ते सहाशे पंचवीस आणि डिस्काउंट करून फक्त पाचशे रुपये
ओके, पाचशे रुपयाला एक.
एक.
बरं, आणि ह्याच्यामध्ये काय साईज येतात?
त्याच्यात तुम्हाला अडतीसपासून सेहेचाळीसपर्यंत साईज येते.
ओके,
आणि जर तुम्हाला हाफ पाहिजे तर हाफ मिळेल, फुल पाहिजे तर फुल मिळेल.
फुल मिळेल. ओके, दोघांची प्राईस काय वेगळी असेल का हाफची आणि फुलची?
हाफचे पन्नास रुपये कमी, फुल पाचशे आणि सहाशे दोन रेंज आहे.
ओके,
आणि हाफ फक्त साडेचारशे रुपये मध्ये
दोन रेंज आहे. साडेचारशेमध्ये आपल्याला हाफ बघायला मिळेल.
हाफ शर्ट.
ओके, पाठीमागे आपण बघतोय खूप सुंदर अशा आपल्याला डिस्प्ले बघायला मिळतोय.
आणि असं तसं गुढीपाडव्यानिमित्त हाफ कुर्ते पण अवेलेबल आहे.
तसंच ओके, गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला असे हाफ कुर्ते पाहिजे असतील तर तेही आहेत.
कुर्ते हाफ कुर्ते मिळेल तुम्हाला. आता फुल हां शंभर टक्के.
हे कॉटनमध्ये आहे दादा? बरं, प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला अशी कुर्ती आणि फुल कुर्ते पण बघायला मिळते.
आणि असं फुल कुर फुल कुर्ते पण आहे.
बरं, ह्याची काय रेंज आहे?
हे आठशे पंच्याहत्तरचे सातशे येतो आणि सहाशे पंचवीसचं पाचशे रुपये येतो
ओके ओके, डिस्काउंटमध्ये पाचशेला.
आणि सातशे.
ओके, आणि हे सातशे रुपयाला. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स असतील ना आपल्याकडे?
बरेचसे कलर्स
बरं, फक्त आपल्याकडे सिंगल भेटेल की पूर्ण सेट भेटेल?
नाही, सिंगल भेटेल फक्त. आणि पायजामा पाहिजे ते सेपरेट घ्यावं लागेल.
फक्त सिंगल घ्यावा लागेल. बरं, तो आपल्याकडे आहे अवेलेबल?
आहे अवेलेबल.
बरं,
आणि आता समरसाठी खास उन्हाळ्यासाठी वापरण्यासाठी बंडी पण छान आहे.
बंडी आहे. ओके
हंड्रेड पर्सेंट कॉटन येतो आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहे.
ओके, काय रेंज आहे याची?
ते चारशे सदतीस आहे, वीस टक्के सूट जाऊन तीनशे पन्नास रुपयाला येतो.
तीनशे पन्नास रुपयाला.
त्याच्यात तुम्हाला छत्तीसपासून अठ्ठेचाळीसपर्यंत साईज भेटेल, अठ्ठेचाळीसपर्यंत.
ओके, छत्तीस होता अठ्ठेचाळीस.
आणि सेम कापडाचं तुम्हाला असं पायजामा पण येतो. हे पण आता समरला वापरायला चांगलं, मॉर्निंग वॉकला, नाईटला, कुर्त्याच्या खाली कुठेही कसे वापरत.
ओके, हे पण कॉटनमध्ये येतं ना?
शंभर टक्के कॉटन, काय मिक्स नाही.
बरं, आणि ह्याच्यामध्ये दोन खिसे येतात का?
साईडला दोन खिसे आहेत, चेन आहे, इलॅस्टिक आहे विथ नाडा आहे आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे.
चैन आहे. ओके, आणि काय काय प्राईस आहे याची?
पाचशेच आहे, डिस्काउंट करून फक्त आणि फक्त चारशे रुपये देतो, चारशे रुपये.
ओके, डिस्काउंटमध्ये चारशेला. ओके, तर आपण अ, गुढीपाडवा स्पेशल फुल आणि हाफ कुर्ते बघितले. अजून काय दादा आपल्याकडे कलेक्शन?
एकदम लहान मुलांचे असं कुर्त्या पायजामा पण भेटेल
ओके, लहान मुलांचे कुर्ते पायजामा पण आहेत आपल्याकडे. काय रेंज आहे यांची?
फक्त ते सहाशे पंचवीस आहे, डिस्काउंट करून फक्त पाचशे रुपये देतो.
ओके, सहाशे पंचवीस. किती वर्षासाठी आहे?
एक वर्ष ते पाच सहा वर्षापर्यंत भेटेल,
ओके, एक ते सहा वर्षापर्यंत.
सहा वर्ष.
ओके, एक वर्ष ते सहा वर्षामध्ये तुम्हाला असे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतील, खूप सुंदर असे.
खादीचे पॅन्ट पण अवेलेबल आहे.
ओके, खादीमध्ये पॅन्ट बघत असाल तर पॅन्ट पण आहे. काय साईज आहे ही?
हे तुम्हाला चौतीसपासून चाळीसपर्यंत भेटेल साईज.
चौतीसपासून चाळीस पर्यंत.
चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस. आणि सातशे पन्नास फक्त सहाशे रुपये.
ओके, सातशे पन्नास डिस्काउंटमध्ये सहाशेला सहाशेला मिळणार आहे.
खादीचं पॅन्ट तर सहाशे रुपये.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन असतील ना आपल्याकडे?
ब- चार पाच कलर भेटेल.
चार पाच कलर मिळतील. बरं, चार पाच कलर तुम्हाला इथे बघायला मिळतील खादीमध्ये. तुम्ही इथे बघू शकता.
असं व्हाईट पण भेटेल, क्रीम आहे, ग्रे आहे, ब्लॅक पण आहे, ग्रे पण आहे,
व्हाईट एक आहे, हा एक कलर झाला दोन, हा तिसरा, हा चौथा एक कलर, एक ब्लॅकमध्ये पाचवा, ग्रेमध्ये सहावा कलर आपण इथे बघतोय. असे तुम्हाला सहा आणि हा सातवा क्रीममध्ये तुम्ही इथे बघू शकता.
क्रीममध्ये बरेचसे कलर.
बरेचसे कलर्स ऑप्शन आहेत सात ते आठ. तर तुम्हाला हे अशा पॅन्टी घ्यायच्या असतील तर त्याही आहेत इथे. तसंच लहान मुलांसाठी आपण बघितलं, पाठीमागे आपल्याला शर्टच्या बऱ्याच व्हरायटीज बघायला मिळतात आहेत.
असं चेक्समध्ये पण आहे.
चेक्समध्ये पण शर्ट आहेत. चेक्समध्ये फुल येतं की हाफ? दोन्ही दोन्ही येत आहे.
फुल हाफ दोन्ही आहे.
ओके, ह्यांची काय रेंज असेल?
ते सातशे पन्नासचे सहाशे रुपये.
सातशे पन्नासशे सहाशेला.
सहाशे.
ओके, सातशे पन्नासशे सहाशे रुपयाला तुम्हाला अशा चेक्समध्ये आहे.
लाईनिंगचे पण आहे.
लायनिंगमध्ये कोणाला आवडत असेल तर लायनिंगमध्ये शर्ट आहेत. ह्यांची काय रेंज आहे? सेम आहेत ना?
ते सहाशे रुपये.
ओके, सहाशे रुपयाला लायनिंगमध्ये जर तुम्हाला शर्ट पाहिजे असेल तर तेही सहाशे रुपयाला रेंज आहे. ऑफिस वेअरसाठी वगैरे तुम्ही घालू शकतात. पुढे बघतोय साडी फोल्डर कवर आहे.
फोल्डर
याच्यात साड्या किती येतात याच्यात?
त्याचे दहा ते पंधरा साडे बसतात.
दहा ते पंधरा साड्या ना?
आणि तीनशे पंच्याहत्तरचं फक्त डिस्काउंट करून तीनशे रुपये देतो.
ओके, डिस्काउंट करून तीनशे रुपयाला आपल्याला असं साडी कवर बघायला मिळेल आणि वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे, कापडाचं आहे. आणि असं ज्वेलरी मेकअपसाठी पण छोटंसं किट, जेव्हा तुम्ही ट्रॅव्हलिंग करता ते बॅगेत वगैरे एकदम कम्फर्टेबल बसतं.
बरं, ओके, काय रेंज आहे याची?
पण हे दोनशे पन्नासचं दोनशे रुपये येतं.
दोनशे रुपयाला.
असं स्लिंग बॅग पण आहे, ते दोनशेचं फक्त डिस्काउंट करून एकशे साठ रुपये येतं.
स्लिम बॅग्स. ओके, दोनशेचा डिस्काउंट करून एकशे साठ रुपयाला.
एकशे साठ.
बरं, ह्याच्यामध्ये आपण कलर ऑप्शन्स बघू शकतो.
बरेचसे कलर्स मिळतात.
साईडवाले साईड बॅग्स पाहिजे असतील तर त्याच्यामध्येही तुम्हाला इथे कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. इथे हे पण सेम प्राईस आहे. ओके, हे पण एकशे साठ रुपयाला आहेत. तसंच पुढे बघाल तर असे पाउचेस बघायला मिळतील
छोटे छोटे असतात पंचवीस. त्याच्यात तुम्हाला पार्टीवर, फंक्शनवेअरसाठी, साडीवर हे वेअर करण्यासाठी छान आहे.
असे छान आहेत. ओके, आणि काय प्राईस आहे याची?
दोनशे पंचवीसचा डिस्काउंट करून एकशे एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपयाला. ओके, बरेचसे कलर्स ऑप्शन बघायला मिळतील.
त्याच्यात पण बरेचसे कलर भेटेल तुम्हाला.
एक हा ऑरेंज आणि हा ब्ल्यूमध्ये. ही मोठी बॅग कशी
मोठी बॅग तीनशे बाराचं फक्त अडीचशे रुपये.
आहे?
शॉपिंग बॅग म्हणून वापरतो.
अडीचशे रुपयाला शॉपिंग बॅग वगैरे अशी तुम्ही वापरू शकता. तसंच हे ब्लाऊज कवर आहे ना?
ब्लाऊज हे दोनशे पन्नासचे दोनशे रुपयाला येतं.
कसं आहे?
दहा ते पंधरा ब्लाऊज बसतात आरामसे बसतात.
दहा ते पंधरा ब्लाऊज बसतात त्याच्यामध्ये. ओके, म्हणजे इस्त्री करून आपण व्यवस्थित ठेवू शकतो. तसंच पुढे आपण हँडबॅग आहेत.
असं हँडबॅग पण आहे. जे पटोला कापडाचे, जे पटोला तुम्ही ड्रेस मटेरियलवर घेता ना, त्या कापडापासून हँडबॅग बनवलेले आहे.
हां, बरं,
हे चारशे चौतीसचं फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये येतं.
साडेतीनशे रुपयाला. बरं, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत.
त्याच्यात पण बरेचसे कलर भेटेल तुम्हाला,
ओके, आणि हे जर कोणाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तरी आपण डील करतो.
तरी मिळेल.
ओके, तर आपण इथे पुढे बघितलं, खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला बॅग्समध्ये बघायला मिळतात आहे. वेगवेगळे डिझाईन्स तुम्ही ते बघू शकता.
आणि असं ज्यूटची बॅग पण आहे, ज्यूटची बॅग
ही कोणती आहे? ज्यूटची. ओके, ज्यूटमध्ये ही आहे. काय रेंज आहे याची?
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास. ओके, ज्यूट बॅग पण आहे, असे छोट्या फॅन्सी बॅग पण आहे.
आणि असं हे पण फॅन्सी हे दोनशे पन्नास.
कशी आहे ही? दोनशे पन्नास. ओके, अशा मोठ्या कापडी पिशव्या पण आहेत, बॅग्स पाट.
फ्रीजचं कवर पण आहे.
तसंच पुढे आपण बघितलं तर आपल्याला इकडे फ्रीजसाठी फ्रीजवरती आपण ठेवतो ते कवरही आहे.
फ्रीजसाठी कवर
हे कसं आहे?
तीनशे पन्नास.
तीनशे पन्नासला. बरं, इथे आपल्याला बॅगच्या व्हरायटीज बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर अशा बॅग्स बघितल्या. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर डिस्प्लेवरती तुम्हाला नंबर दिसतच असेल दादांचा, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आपल्या या एक्झिबिशनला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
धन्यवाद.
आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे टॉप आहे आणि सेट आहे आणि गेअरमध्ये टॉप आहे आपल्याकडं आणि काश्मीरी टॉप आहे, सेट आहे.
बरं,
परत नाईट सूटचं सेट आहे तुम्हाला असे.
ओके. कितीला आहे तो नाईट सूटचा सेट?
हे आठशे बाराचे तुम्हाला सहाशे पन्नासला बसणार आहे.
सहाशे पन्नासला. आणि ह्याच्यामध्ये काय साईज येतात?
हां हां M L X L double X L size आहे ना तुम्हाला.
बरं,
आणि काश्मीरी टॉपमध्ये असे हे कसं हे फुल पण आहे, हाफ पण आहे याच्यामध्ये.
ओके. हे फुल आहेत की हाफ? बरं,
काश्मीरी टॉप हे शॉर्टमध्ये आहे.
हा शॉर्टमध्ये ना, कॉटन आहे हा.
हां, हे pure handloom cotton pure
Okay, handloom cotton pure आहे. आणि तुम्ही ते Design बघाल, काश्मीरी टॉप आहे, विविंग केलेलं तुम्हाला इथे काम बघायला मिळेल टॉपमध्ये.
Kashmiri top. हां, तर तुला एम पासून X L, double X L, triple X L या साईज, शॉर्ट आणि लॉंग दोन्ही पण अवेलेबल आहे याच्यात. हां, शॉर्टमध्ये तुम्हाला पाचशेची डिस्काउंटमध्ये चारशेला बसतो आणि लॉंगमध्ये सहाशे पंचवीसची पाचशेला बसणार.
बरं, ह्याची काय प्राइस रेंज आहे? चारशेला. बरं, जरा लॉंगमध्ये दाखवा ना.
हो, लॉंग हे लॉंगमध्ये X L X L double X L triple X L सगळं साईज अवेलेबल आहे सगळं.
तर आता आपण लॉंगमध्ये बघतो आहे. हा एक्सेल आहे. ओके, ह्याची काय रेंज बोललात?
हां, कलर कापडाची फुल guarantee. Handloom cotton, pure handloom cotton.
Okay, pure handloom cotton.
हां हां
Okay, तसंच आपण इथे पुढे बघतो आहे, हे पण कुर्तीज आहेत ना?
हे कुर्ती हे बघा, हे कुर्ती तुम्हाला दाखवतो, प्रिंटेडमध्ये कुर्ती आहे सगळे.
ओके
हे एम पासून चालू आहे बघा, एम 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 मध्ये एम मध्ये
ओके, के एलचे एल साईज,
एल हे एक्सेल साईजचे पूर्ण bunch, double X L size bunch, हे ट्रिपल एक्सेल बंच पुरा,
X L. ओके, म्हणजे आपल्याकडे ट्रिपल एक्सेल पण आहेत, फोर एक्सेल पण आहे.
फोर एक्सेल तिकडे आहे, फोर एक्सेल पण.
बरं, आणि काय रेंज असेल त्यांची? Four X L.
हे एम पासून तुम्हाला डबल एक्सेल पर्यंत तीनशे रुपये डिस्काउंट जाऊन तीनशे पंच्याहत्तर तीनशेला आणि त्यात साडेतीनशेला पण व्हरायटी आहेत.
Okay
एम ते double X L, triple X L, four X L जे पाचशेची डिस्काउंटमध्ये चारशेला बसतो तुम्हाला, कारण इथं कापड जास्त असतो आणि प्युअर कॉटनचा येतो.
okay, कापड जास्त.
हे पहा, तर तुम्ही किती डिझाईन भेटणार ना?
ओके.
पंधरा डिझाईन भेटणार, पंधरा डिझाईन, पंधरा डिझाईन त्याच्यामध्ये.
ह्याच्यात पंधरा डिझाईन आहेत. अरे वा. तर आपण इथे थ्री एक्सेल बघतोय.
ते पूर्ण बंच आहेत. ते थ्री एक्सेल पंधरा डिझाईन, ते फोर एक्सेलमध्ये पंधरा डिझाईन भेटणार.
ओके, पंधरा डिझाईन आहे त्याच्यात. ओके, आणि फोर एक्सेलमध्ये पण तुम्हाला पंधरा प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळणार आहे.
वेगवेगळे डिझाईन, प्रत्येकात चार चार कलर भेटणार तुम्हाला असे.
प्रत्येकात चार चार कलर. ओके,
आणि प्युअर कॉटन, हे handloom Cotton.
pure cotton. Okay, तर प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला असे हँड्स बघायला मिळतील. तुम्ही याच्यावरची डिझाईन बघू शकता. प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला तुम्ही ते बघाल तर आपल्याला इथे फोर एक्सेल बघायला मिळेल
हां, हे फोर एक्सेल हे फक्त चारशे रुपयाला बसणार तुम्हाला डिस्काउंटमध्ये.
चारशे रुपयाला.
हां, आणि त्याच्यामध्ये कलर डिझाईन
बरं, ओके. आणि पाठीमागे ते शॉर्ट्स कसे आहेत ते?
हे शॉर्ट कुर्ते पण आहेत तुम्हाला तीनशे पासून साडेतीनशे चारशे डिस्काउंटमध्ये रेट. हा, पाचशेचे ते चारशेला, तीनशे पंच्याहत्तरचे तीनशेला, चारशेचे तुम्हाला तीनशे पन्नासला बसणार.
ओके, बरं,
आणि अम्ब्रेला टॉप हे बघा फुल गिअरमध्ये.
फोर गिअरमध्ये.
हां, आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे सगळं.
ओके
हा काय
ओके. हा स- म- तुम्ही घेर बघू शकता त्याचा, अम्ब्रेला टॉपचा मोठा घेर आहे. बरं, आणि
तर तुम्हाला L X L double X L triple X L चार साईज अवेलेबल आहे तुम्हाला.
okay, आणि काय प्राईस आहे याची?
हे सहाशे पंचवीसची पाचशेला बसतो आणि सातशे पन्नासचे सहाशेला, असे दोन प्रकार आहेत.
ओके, दोन प्रकार आहे,
कॉटन मलाई कॉटन असे दोन प्रकार भेटणार तुम्हाला. कुर्ता सगळं हे M L L X L double X L असं तीन प्रकार आहे.
तीन प्रकार आहेत.
हां, ह्याच्यात भरपूर डिझाईन कलर भेटणार तुम्हाला.
बरं,
हां, आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गाऊनमध्ये येतात.
गाऊनमध्ये. ओके,
गाऊन हे तीनशे पंच्याहत्तरची तीनशे रुपयाला गाऊन. हे तीन बटनचे गाऊन, साईड पॉकेट येतो याला आणि फ्री साईज आहे आणि प्युअर कॉटन, शंभर टक्के कॉटन फ्री साईज आहे.
फ्री साईज आहे.
आणि तीन बटनचे, दोन बटनचे बटन आणि साईडला पॉकेट येतो असं मस्तमध्ये. आणि आता उन्हाळ्यात खूप विक्री चालू आहे आपली आता, आणि दरवर्षी चालतो पण नेहमीच व्हरायटी आपला हा कंटिन्यू चालणारा पॅटर्न हा.
ओके, आणि याच्यामध्ये फिडिंग गाऊन वगैरे काय कोणते
ह्याच्यात फिडिंग गाऊन कसं ते अजून अवेलेबल नाही आपल्याकडे.
अवेलेबल नाहीत?
हां, त्याच्यात असं कलमकारीप्रमाणे असं गाऊन येतो तुम्हाला.
बरं, गाऊन येतात.
हां, असं ए लाईनमध्ये मागतात काही लोक, ए लाईनचे ते पण अवेलेबल आहे.
ओके, ए लाईनमध्ये पण आहे.
हे असे पण अवेलेबल आहे. हे बघा. हे याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन कलर भेटणार या प्रकार असे छान छान कलर, छान छान डिझाईन भेटणार तुम्हाला याच्यात. हे बघा या गाऊनमध्ये असे.
ओके, यांची काय रेंज आहे?
आणि बाटिकमध्ये हे तीन चारशे सदतीस रुपयाचे डिस्काउंट जाऊन तुम्हाला तीनशे पन्नासला बसणार हा.
तीनशे
आणि स्टार्टिंग बघितलं तीनशेला बसणार आपला.
तीनशेला. ओके,
आणि आपलं बाटिक, प्युअर बाटिक आहे, फुल साईज, एक नंबर क्वालिटी आहे, जबरदस्त पॅटर्न आहे.
प्युअर वाटे.
की बाटिकमध्ये जर तुम्ही गाऊन बघत असाल तर व्हरायटी तुम्ही बघू शकता.
हा हे पाचशेचे आणि डिस्काउंटमध्ये चारशेला बसणार हा. आणि कसं कापड ओरिजिनल बाटिक येतो हा. बाहेर कसं दिसतं आपल्याला, पण ते प्रकार नाही हा. हा प्रकार वेगळा आपला, हा म्हणजे ओरिजिनल. त्यात मिक्स वगैरे काय येणार नाही तुम्हाला. हंड्रेड पर्सेंट शुअर, शंभर टक्के कॉटन असे याच्यामध्ये.
ओके, तर ह्याच्यामध्ये आपण इथे पाऊच पण बघू शकतो.
हं.
फ्रंटला इथे अ, किस्सा आहे छोटासा.
हे वेगळा म्हणजे कलर्स म्हणजे लाईट कलर लाईट पाहिजे लाईट, डार्क पाहिजे डार्क, असे भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे.
Colours आहेत. Okay, dark colour. Okay, colour options आपल्याकडे खूप सारे आहेत.
कलर्स ऑप्शन खूप आहेत आपल्याकडे. हे पूर्ण कलर्स, सगळे कलर्स, डिझाईन सगळे, हे सगळे त्यात अवेलेबल, फुल स्टॉक आहे.
ओके, तर तुम्ही अ, इथे आपण बघितलं, आपल्याला इथे गाऊन बघायला मिळाले, तसेच फुल हाफ आपल्याला इकडे कुर्तीज बघायला मिळाले. खूप सुंदर असे अ, त्यांच्याकडे कुर्तीज आहेत आणि रिझनेबल प्राईस आहे आणि मेन गोष्ट डिस्काउंट आहेत. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर अ, नक्कीच तुम्ही अ, दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात किंवा तुम्हाला डिस्प्लेवरती नंबर दिसत असेल तर अ, काही इन्क्वायरीसाठी तुम्ही अ, नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे टावेल, बेडशीट, सतरंजी आहे, चादर आहे, सोलापुरी चादर आहे आणि आणि प्रिंटेडचे भरपूर व्हरायटी आहे बेडशीटचे आपल्याकडे.
ओके, जरा दाखवा ना व्हरायटी.
हे हे खूप प्युअर हातमागावर तयार झालेलं आहे.
हात मागावरचे.
हो, छत्तीस बहात्तर साईज असतं.
बरं, छत्तीस बहात्तर,
हां, दोनशे पंचवीस रुपयाचं आहे. डिस्काउंट जाऊन त्याला एकशे ऐंशी रुपयाला येतं.
एकशे ऐंशी रुपयाला.
एकशे ऐंशी. एक चादर आहे, सोलापूरची चादर आहे, मयूर, प्रसिद्ध मयूर मयूरचं म्हणून असतं.
सोलापुरी चादर. ओके, याची काय साईज असते मग चादरची?
हे साठ बाय नव्वद म्हणजे पाच पाच फूट बाय साडेसात फूट असतं.
ओके, आणि काय रेंज आहे याची?
हे डिस्काउंट जाऊन पाचशे रुपयाला मिळतं. सहाशे पंचवीस असतं, वीस टक्के डिस्काउंट जाऊन पाचशे रुपये.
हां, डिस्काउंट करून पाचशे रुपये. ओके, ह्याच्यामध्ये कलर आहेत.
एक ना हा एक नवीन प्रकार आहे, उलन उलनचा आहे सतरंजी. ऑल वेदरमध्ये वापरता येतं. हे पण पाच बाय साडेसात आणि सत्तर शंभर असं दोन साईजमध्ये येतं.
ओके, सत्तर शंभर. ओके, आणि वॉशेबल आहे ना पूर्ण?
वॉशेबल आहे, हँड वॉश करा, मशीन वॉश करा, काही होत नाही.
ओके, ह्याची काय प्राईज आहे?
हे डिस्काउंट जाऊन साडेपाचशे.
साडेपाचशे.
हे सगळे प्रिंटेडमध्ये अशा व्हरायटी होते.
ओके,
सगळ्या साईज आहे. साडेसात बाय सिंगल पासून पाच बाय साडेसात पासून ना दहा बाय दहा पर्यंत आहे सगळे.
आणि यांची काय रेंज असेल?
मिनिमम दोनशे रुपये पासून ना दोन हजार रुपयेपर्यंत आहे.
बरं, अजून आपल्याकडे काय काय व्हरायटीज आहे?
प्रिंटेड बेडशीटचे भरपूर व्हरायटी आहेत, टावेल आहेत, सिंगल बेडशीट आहे, असं बाटिकमध्ये येतं, बाटिक पण आहे. हे बाटिक प्रिंट आहे, हे बाटिकचं आहे.
ओके, बाटिकचं.
हां, हे सगळे सिंगलवर असतं.
ह्याची काय प्राईस बोलत?
हे बाटिकचं डिस्काउंट जाऊन साडेचारशे रुपये.
साडेचारशे.
हां, आणि असं मायक्रो मायक्रो मायक्रोफायबरचं डोअर मॅट आहे.
डोअर मॅट आहे. ओके,
हे अँटी स्किड असतं, म्हणजे पाण्यात पाणी पडलं तरी सरकत नाही.
बरं. काय प्राईस आहे याची?
हे डिस्काउंट जाऊन तीनशे.
तीनशेला.
सोफा कवर आहे.
सोफा कवर आहेत. कसे आहेत एक सोफा कवर?
सोफा सोफा कवरचं रेंज पंधराशे रुपयेपासून आहे.
पंधराशे रुपयापासून सुरुवात आहे.
पंधराशे सुरू.
बरं, तर आपण इकडे बघितलं आपल्याला बेडशीट वगैरे बघायला मिळाले, टॉवेल्स आहेत, सोलापुरी चादर, सतरंजा वगैरे आपल्याला बघायला मिळाला. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे येऊन स्टॉलला एक्झिबिशनला येऊन व्हिजिट करू शकतात किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला डिस्प्लेवर दिसत असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही करू शकता. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.